हा व्हिडिओ बघण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, त्रिपिटकाचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे विनयपिटक. मित्रांनो, विनयपिटक म्हणजे नक्की काय आहे बरं? तर मित्रांनो, विनय म्हणजे नियम किंवा शिस्त. संन्याशी जीवन जगणारे भिक्षू आणि भिक्षुणी यांच्यासाठी केलेले नियम म्हणजे विनयपिटक. विनयपिटकामध्ये बौद्ध संघाच्या जीवनाचे मार्गदर्शक तत्त्वे ही नमूद केलेली आहे. विनयपिटकामध्ये बौद्ध भिक्षूंनी कशा प्रकारे बौद्ध धर्माचं पालन करावं याच्यासाठी दोनशे सत्तावीस नियम नमूद केलेले आहेत. तर मित्रांनो, भिक्षुणीसाठी तीनशे अठ्ठेचाळीस नियम या विनयपिटकामध्ये नमूद केलेले आहेत. तर मित्रांनो, बौद्ध भिक्षू आणि भिक्षुणींनी त्यांचे दैनंदिन जीवन हे कसे जगावे, तसेच त्यांचे नैतिक वर्तन कसे असावे आणि त्याचबरोबर त्यांनी संघामध्ये असताना कशा प्रकारची शिस्त ही पाळली पाहिजे, या सगळ्यांचे वर्णन या विनयपिटकामध्ये एकदम उत्कृष्टरित्या दिले आहे. विनयपिटक हे तीन विभागांमध्ये विभागलेले आहेत. पहिला आहे सुत्त विभंग, दुसरा आहे खंदक आणि तिसरा आहे परिवार. भिक्खूंनी आणि भिक्षुणींनी चोरी करू नये, हिंसा करू नये यासारखे नियम या विनयपिटकामध्ये आढळतात. विनयपिटक हे मित्रांनो संघातील शिस्त, एकता आणि नैतिकता याची काळजी घेण्यासाठी आहे, जेणेकरून संन्याशी जीवन जगणारे बौद्ध भिक्षू आणि भिक्षुणी यांचे जीवन शुद्ध आणि अनुशासित करण्यास मदत होईल. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.